नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली अठ्ठावीस क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली एकशे पंचावन्न क्विंटल. कमीत कमी दर आलेत नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार सहाशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली पाचशे पन्नास नग. कमीत कमी दर आलेत पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर राहिले सात रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली तेरा क्विंटल. कमीत कमी दर आले चार हजार चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले चार हजार तीनशे साठ रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली दोन हजार आठशे पन्नास नग. कमीत कमी दर आलेत पाच रुपये, जास्तीत जास्त दर आलेत आठ रुपये, सरासरी दर आलेत सात रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली दोन हजार आठशे नग. कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली पंचवीस हजार पाचशे नग. कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली दोनशे पन्नास क्विंटल. कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा हजार रुपये, सरासरी दर आले पाच हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली सोळा क्विंटल. कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार दोनशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली तीन हजार दोनशे पासष्ट नग. कमीत कमी दर आले एक रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन रुपये, सरासरी दर आले दोन रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली पाच क्विंटल. कमीत कमी दर आले चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले पाच हजार रुपये. धन्यवाद.